सतर्क राहा, हवामान खात्याने मोठा इशारा दिला आहे. महाराष्ट्रात पुढील पाच दिवस अवकाळी पावसाची शक्यता. पुढील पाच दिवसात दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, कोल्हापूर, सोलापूर, सातारा आणि सांगलीमध्ये ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता आहे. विदर्भात तापमानात वाढीसाठी पोषक वातावरण तयार झाले आहे. राज्यातील आणि हवामानात गेल्या दिवसापासून उष्णता अनोखी परिस्थिती निर्माण झाली आहे. होळी सणानंतर अवकाळी पावसाचे ढग राज्यात विविध भागात दिसून येत आहे. चंद्रपूर, लातूर, संभाजीनगर, सांगलीमध्ये जोरदार अवकाळी पाऊस पडला आहे. तर विदर्भातील काही ठिकाणी चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास पोहोचल्याचे दिसून येत आहे. दरम्यान अनेक ठिकाणी तापमानात वाढ झाल्याचे दिसून येत असताना दुसरीकडे अवकाळी पाऊस पाहायला मिळत आहे. सांगलीमध्ये विशेष जोरदार पाऊस झाला. हवामान विभागाने पुढील पाच दिवसात आणखी अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले आहे. दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्रात काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळ आणि हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. यासोबत ताशी वेग तीस चाळीस किमी वेगाने वाहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मराठवाड्यात देखील अवकाळीचा इशारा देण्यात आला आहे. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकण, सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि सांगलीमध्ये हवामान खात्याकडून अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवला गेला आहे. या दरम्यान सोलापूर, कोल्हापूर, सांगलीमध्ये पुढील चार दिवस ढगाळ वातावरण असून पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचबरोबर लातूर, बीड, धाराशिव या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान विजेचा कडकडाटसह आणि पाऊस पडण्याची शक्यता.